लोणंद शहरामधून जाणार आहे. लोणंद शहरामधून तो जाऊ नये यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब या याचे अध्यक्ष आणि लोणंद नगरीचे विकास रत्न डॉक्टर नितीनजी सावंत यांच्या हस्ते आज लोणंद नगरपंचायतला आम्ही एक निवेदन दिलेलं आहे. लोणंद नगरपंचायत साधारणपणे लोणंद नागरिकाच्या समस्या सोडवण्यासाठी असतात. ही विकासाची गंगा लोणंदच्या सामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्याच्यासाठी लोणंद नगरीच्या वतीनं सतरा नगरसेवक आणि दोन तज्ज्ञ नगरसेवक अशी निवडणुकीतून आलेले असतात. या सर्वांनी या लोणंद नगरीच्या माध्यमातून लोणंद नगरीच्या विकासाचा विचार केला पाहिजे. परंतु आता जो रस्ता होणार आहे हा लोणंद शहरातून साधारणपणे बावीस मीटर, त्याच्या शेजारी तीन फूट, अलीकडं तीन फूट अशा प्रकारचं नियोजन आहे. माझ्या मते अंदाजे हा रस्ता सत्तर ते ऐंशी फूट होईल आणि यामध्ये संपूर्ण बाजारपेठच उद्ध्वस्त करायचं का काय या सत्ताधाऱ्यांनी ठरवले का काय असं आम्हाला वाटायला लागलेलं आहे. त्यांचे अनेक प्रश्न असतात आणि हा रस्ता लोणंद नगरीमधून होऊ नये त्यासाठी मासिक मिटिंगला त्यांनी ठराव करावा आणि तो योग्य त्या ठिकाणी पाठवावा असा विनंती वजा आम्ही या ठिकाणी पत्र आज दिलेलं आहे. हे छोटंसं पत्र दिलेलं आहे. या पत्राची जर दखल घेतली नाही तर यापुढे आम्ही जनांदोलन या ठिकाणी उभं करणार आहोत. लोणंद नगर पंचायत रस्ते, आरोग्य, पाणी एवढ्याच सुविधा आपल्याला देऊ शकते. त्यासाठी लोणंद नगरीमधील बाजारपेठ उद्ध्वस्त होऊ नये. पाठीमागच्या काही कालावधीमध्ये ट्रॅफिक जाम, ज्ञानेश्वर महाराजांची पालखी, आमचे खोकेधारक उद्ध्वस्त केले. अशा प्रकारची लोणंदची बाजारपेठ उद्ध्वस्त होत चाललेली ती होऊ नये. आज आपल्या पाठीमागं खंडाळा असेल, पाठीमागं शिरवळ असेल, आज बाजारपेठा त्यांच्या फुललेल्या आहेत आणि आपल्या बाजारपेठा उद्ध्वस्त झालेल्या आहेत. हा रस्ता झाला तो लोणंदच्या ज्या रस्त्याच्या कडेच्या आहेत त्या सिल सर्व बिल्डिंगा तुटण्याची शक्यता आहे. त्यासाठी हा रस्ता लोणंद शहरातून होऊ नये. हे जर त्यांना काम करायचंच असेल तर बायपास आहेत, ते बायपास करावेत. एक तर मला वाटतंय फलटणला झालेले राहिलेले तीनच राहिलेले आहेत, हे दुरुस्त करावेत. अशा प्रकारचं आता आम्ही आमच्या वतीनं एक निवेदन सीओ साहेबांना दिलेलं आहे. त्यांनी आम्हाला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिलेला आहे. आता यापुढं जर त्यांनी आमची दखल घेतली नाही तर लोणंदमध्ये आम्ही तीव्र आंदोलन करू आणि लोणंद शहरातील हा जो वाढलेला रस्ता आहे तो होऊन देणार नाही. एवढंच या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.